मराठा समाज हा अपवादात्मक मागासलेला आहे. या समाजाकडे तुच्छतेनं पाहिलं जातं आणि त्यामुळंच मराठा समाज शिक्षण क्षेत्रात आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणास पात्र आहे, असं मागासवर्ग आयोगानं मुंबई उच्च न्यायालयाला सांगितलंय. तसं प्रतिज्ञापत्रच त्यांनी गुरुवारी न्यायालयात सादर केलं आणि म्हणूनच या समाजातील नागरिकांना शैक्षणिक तसंच सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देणं गरजेचं असल्यानं आयोगाच्या शिफारसीनुसार राज्य सरकारनं दिलेल्या आरक्षणाचं मागासवर्ग आयोगानं समर्थन केलंय. आयोगाचं नेमकं म्हणणं काय आहे? तर गेल्या 10 वर्षात आत्महत्या केलेल्या खुल्या प्रवर्गातील व्यक्तींमध्ये मराठा समाजातील व्यक्तींचं प्रमाण 94% आहे. पूर्ण संशोधनाअंती तसंच आधीच्या समित्यांच्या अहवालांचा अभ्यास केल्यानंतर मराठा समाजात अपवादात्मक मागासलेपण असल्याचं निदर्शनास आलंय. या समाजातील मुलं अन्य समाजाच्या तुलनेत कमी शिकत असल्याचंही चित्र आहे. मराठा समाजातील व्यक्तींनी केलेल्या आत्महत्येचं प्रमाण हे इतर जातींच्या तुलनेत अधिक आहे आणि हे त्यांच्यातील कमालीच्या नैराश्याचं लक्षण आहे. मराठा समाजासह खुल्या वर्गातील व्यक्तींच्या आत्महत्येची गेल्या 10 वर्षातील आकडेवारी ही केवळ 5.18% बिगर मराठा व्यक्तींनी आत्महत्या केल्याचं दिसतं. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या आकडेवारीबाबतही हेच चित्र आहे. राज्यात 2018 ते 2023 या कालावधीत इतर प्रवर्गातील शेतकऱ्यांच्या तुलनेत आत्महत्या करणाऱ्या मराठा शेतकऱ्यांचं प्रमाण जास्त आहे. सामाजिक व्यवस्थेत आपली स्थिती सुधारण्याच्या संधीच्या अभावामुळेच उद्भवलेल्या या चिंताजनक परिस्थितीतून बाहेर येण्याचा कोणताही मार्ग दिसत नसल्यानं आत्महत्येचं पाऊल उचललं जातंय, असं या प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आलंय. मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या काही याचिकाकर्त्यांनी आपल्यासह आयोगाच्या काही सदस्यांवर वैयक्तिक स्वरूपाचे उथळ आणि खोटे आणि निराधार आरोप केले आहेत. पण याचिकांमध्ये आरक्षणाला आव्हान देण्यात आलं असून त्याच्याशी आरोपांचा काहीही संबंध नाही आणि त्यामुळंच या आरोपांबाबत भाष्य करणार नसल्याचं या आयोगानं प्रतिज्ञापत्रात स्पष्ट केलंय. Bureau report, Lokmat.com.